रामकृष्ण हरी मित्रांनो, नमस्कार. बागेत आलो आहे, चिक्कू काढाय चालू आहे. जर कुणाला झाडं लावायची असली चिक्कवाची तर माझा नंबर आहे पाठीमागे चॅनलच्या, मला कॉल करू शकता तुम्ही. जर का कॉल करू शकता, काम असेल तर, झाडं चिकवाची पा पाहिजे असेल तर. आणि झाडं आम्ही ही लई दिवसापूर्वी झाडं आहेत आमची, मोठी झालेली झाडं. आम्ही कसं आहे, ला जर झाडं लावायची झाली तर अंतर सोडून झाडं लावायची, लय आत लावली झाडं. हे आता आमचं बघा कसं झालं, लय अडचण झाली आमची. मोठी झाली ती, कारण का जायला येत नाही ठप्प्यात, हात घुसा येत नाही, लय अडचण झाली. आणि कसा इकडनं गेलं वर थटते, असं जायला येत नाही, आत घुसा येत नाही, सगळं थांब थाप्या खाली आली त्या. आता कापणार आहे आम्ही, कापल्या नाही त्या अजून, लय वाढले त्या. पाणी पाजताना तर का खाली वाकायला येत नाही, एवढा अडचण झाली आत. कारण का झाडं लहान होती ती त्यावेळेला जायतो, आता लय मोठी झाली ती झाडं आमची.